नमस्कार, मी akshaykumar patil आपलं akshaykumar patil या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत इंडियन ओव्हरसीज बँकेत 400 जागांसाठी जी भरती निघाली आहे त्या संदर्भात आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या भरतीचा जाहिरात क्रमांक आहे HRDD-RECT-01-2025-26. ज्या पोस्टसाठी ही भरती निघालेली आहे ती पोस्ट आहे स्थानिक बँक अधिकारी. याच्या एकूण 400 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. यासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे कोणत्याही शाखेतील पदवी. तुमच्याकडे कोणत्याही शाखेतील पदवी असणं आवश्यक आहे. यासाठी लागणारी जी वयाची अट आहे ती आहे 1 मे 2025 रोजी तुमचे वय 20 ते 30 वर्ष असणं आवश्यक आहे. वयामध्ये जी सवलत आहे ती SC ST उमेदवारांना 5 वर्षे सवलत आहे. OBC उमेदवारांना त्या ठिकाणी 3 वर्षे सवलत आहे. नोकरीचं जे ठिकाण आहे ते महाराष्ट्र, तामिळनाडू, ओडिशा, गुजरात, पश्चिम बंगाल आणि पंजाब आहे. यासाठी लागणारी जी फॉर्म फी आहे ती जनरल, OBC आणि EWS उमेदवारांसाठी 850 रुपये आहे. SC, ST, PWBD उमेदवारांसाठी 175 रुपये फॉर्म फी आहे. अर्ज करण्याची पद्धत आहे ती ऑनलाईन आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची तारीख आहे ती 12 मे 2025 ते 31 मे 2025 ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची तारीख आहे. याची निवड प्रक्रिया आहे ती कशी आहे आपण बघूया. सुरुवातीला या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा होईल, त्यानंतर स्थानिक भाषा प्रवीणता चाचणी होईल, त्यानंतर वैयक्तिक मुलाखत कागदपत्र पडताळणी होईल, त्यानंतर अंतिम निवड फायनल सिलेक्शन होईल. त्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांची वैद्यकीय तंदुरुस्ती, चारित्र्य आणि कास्ट लागू असेल तिथे पडताळणी या ठिकाणी केली जाईल. अशा प्रकारे याची सिलेक्शन प्रोसेस पार पडेल. यामध्ये जी ऑनलाईन चाचणी होणार आहे त्या ऑनलाईन चाचणीसाठी परीक्षेचे स्वरूप कसं असणार आहे ते आपण बघूया. यामध्ये जे परीक्षेचे जे स्वरूप आहे ते रिझनिंग आणि कॅम्प्युटर ॲप्टिट्यूडचे 30 प्रश्न असतील 60 मार्कांसाठी. जनरल इकॉनॉमी बँकिंग अवेअरनेसचे 40 प्रश्न असतील 40 मार्कांसाठी. डाटा अनालिसिस अँड इंटरप्रिटेशनचे 30 प्रश्न असतील 60 मार्कांसाठी. त्यानंतर इंग्लिश नॉलेजचे 40 प्रश्न असतील 40 मार्कांसाठी. अशा प्रकारे 200 मार्कांसाठी 140 प्रश्न असणारी ही परीक्षा या ठिकाणी ऑनलाईन होईल. यासाठी एकूण जो कालावधी असणार आहे तो 3 तासाचा असणार आहे.
सदर भरतीच्या संपूर्ण माहितीसाठी या भरतीच्या Notification चे लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. त्या लिंकवर क्लिक करून याचं तुम्ही Notification डाउनलोड करून बघू शकता. Notification संपूर्ण वाचल्याशिवाय अर्ज करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.